कुठं मूर्ख उभा राहतो.
तो शिव्या देतो तो. त्याला आमदार शिव्या देतो. त्यांनी दिली शिवी आपल्याला. ते बरोबर नाही केलं त्यांनी. त्याने आपल्याला शिवी दिली. त्याने आपल्याला शिवी दिली. त्याने आपल्याला शिवी दिली. त्याला सोडणार नाही. त्याला सोडणार नाही आता. त्याला सोडणार नाही आता. त्याला शिवी दिली. चला विचार साहेबांना, साहेब समोर आहे. आम्ही कुठं होतो ती त्याला शिवी दिली आपण.
भाजपचे आमदार किशन कथोरे यांचं वाहन अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात भाजपचे आमदार किशन कथोरे यांचं वाहन अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी यावेळेस हा प्रयत्न केलेला आहे. आमदार किशन कथोरे यांनी अश्लाघ्य शेरेबाजी केल्याचा आरोप मराठा समाजाचे ठाणे अध्यक्ष रमेश आंबरे यांनी केला आहे. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनीही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले होते. त्यामुळे आता ठाण्यातही मराठा समाजाचे कार्यकर्ते लोकप्रतिनिधी विरोधात आक्रमक होताना दिसत आहेत. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी ठाण्यामध्ये देखील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आमदार किसन कथोरे हे आले असता याबाबत माहिती मिळताच मराठा समाजाचे ठाणे अध्यक्ष रमेश आंबरे यांच्यासह काही कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आले आणि त्यानंतर त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आणि ही घोषणाबाजी सुरू केली असता त्यावेळी एका कार्यकर्त्याने किशन कथोरे यांच्या वाहनाच्या समोर येऊन त्यांचं वाहन अडवण्याचा प्रयत्न केला. पोलीस आणि कथोरे यांच्यामध्ये अंगरक्षकांनी त्या कार्यकर्त्याला बाजूला केला आणि यानंतर कथोरे तिथून निघून गेले. दरम्यान किशन कथोरे यांनी आमच्यावर अश्लाघ्य भाषेत शेरेबाजी केली आहे. अश्ला अश्लाघ्य भाषेत शिव्या दिल्याचा आरोप रमेश आंबरे यांनी केलेला आहे. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. काही दिवसांपूर्वी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांना राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाबाहेर घोषणाबाजी झालेली होती. त्यामुळे मराठा समाजाचे कार्यकर्ते ठाण्यातही लोकप्रतिनिधींच्या विरोधात आक्रमक होताना दिसले होते. तर मंडळी, किशन कथोरे यांनी आपल्याला शिवीगाळ केल्याचा आरोप आता या कार्यकर्त्यांकडनं केला जातोय. हे कार्यकर्ते अतिशय उद्विग्न होऊन अतिशय घटनेला सामोरे गेलेले आहेत. किशन कथोरे यांच्या गाडीच्या समोर यांनी झोपून आंदोलन केलेलं आहे. गाडी पुढे जाऊ न देण्याचा प्रयत्न ते करत होते आणि त्यातच आता त्यांनी असा आरोप केलेला आहे की या आमदारांनी, किशन कथोरेंनी आम्हाला अश्लील भाषेत शिवीगाळ केलेली आहे, अश्लाघ्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे असा आरोप या कार्यकर्त्यांकडनं केला जातोय. त्यातच आता मराठा आंदोलन हे अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने चिघळण्याला सुरुवात झालेली आहे. विविध ठिकाणी रास्ता रोको केले जातात, जाळपोळीच्या घटना समोर आलेल्या आहेत आणि त्यातच आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाची आणि मराठा बांधवांची विनंती मान्य करून आज सकाळपासनं आपण पाणी प्यायला सुरुवात केली असं सांगितलेलं आहे. मात्र त्यांनी अन्नत्याग हा कायम ठेवलेला आहे. अन्नाचा कणही गेल्या सात दिवसांपासून त्यांच्या पोटात नाही असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांनी आता केवळ आपण पाणी पिलो आहोत असं थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता कुठे थोड्या प्रमाणात मराठा बांधव हे शांत झाल्याचं बघायला मिळत आहे. त्यातलीच ही महत्वाची बातमी आहे, किशन कथोरे यांच्या गाडीच्या समोर जाऊन मराठा आक्रमक झालेले आहेत. मराठा बांधवांनी आक्रमक पद्धतीने आंदोलन केलेलं आहे आणि त्यांचा आरोप असा आहे की किशन कथोरे या आमदारांनी आपल्याला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केल्याचा आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.